नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस ताईंना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. नवीन कामगार कायदे लागू झालेत आणि आशा सेविका ताई, मदतनीस ताई, अंगणवाडी सेविका ताई यांच्या मनामध्ये साहजिकच काही प्रश्न होते की दादा, हा कायदा आम्हाला लागू होईल का? आम्हाला जर कायदा लागू झाला तर ग्रॅज्युटी मिळू शकते, पेन्शन मिळू शकते, त्यानंतर PF आमचा कापला जाऊ शकतो, मग नंतर तेवढाच PF आमच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. हा निर्णय घेण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे का? प्रोत्साहन भत्ता आणि मानधन एकत्र येईल का? ह्या सगळ्या दृष्टिकोनातून बहिणींच्या मनामध्ये असंख्य प्रश्न होते. का बरं? कारण की केंद्र सरकारने नवीन कायदा पारित केलेला आहे, नवीन कामगार कायदा. या नवीन कामगार कायद्यानुसार कामगारांच्या अनेक हक्कांचं संरक्षण होणार आहे आणि त्यांना एक वर्ष जर एखाद्या ठिकाणी काम केलं तर त्यांना ग्रॅज्युटी सुद्धा मिळणार आहे. मग जर कंत्राटी कामगारांना, रोजदारी तत्वावरती काम करणाऱ्या किंवा मानधन तत्वावरती काम करणाऱ्या कामगारांना ग्रॅज्युटी मिळू शकते, तर मग आम्ही तर आमच्या आयुष्याची अनेक वर्ष आशा सेविका म्हणून, अंगणवाडी सेविका म्हणून, मदतनीस म्हणून त्या ठिकाणी शासकीय सेवेला दिलेली आहेत. मग आम्हाला पूर्ण कर्मचारी म्हणून तर त्या ठिकाणी मान्यता नाही आहे तत्वतः. मग आम्हाला एक प्रकारे कंत्राटी पद्धतीवरतीच किंवा कामगार म्हणूनच आमच्याकडनं सगळी जर कामं करून घेतल्या जात असतील, मानधन तत्वावरचं जर हे पद असेल, तर मग आम्हाला सुद्धा ग्रॅज्युटी मान्य व्हायलाच पाहिजे आणि ती मिळू शकते का, असे प्रश्न सेविकाताई ह्या सगळ्यांच्या मनामध्ये होते. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की केंद्र शासनाने अतिशय सुंदर कायदा, ज्याची संहिता अत्यंत चांगल्या पद्धतीने ड्राफ्ट केलेली आहे, तो कायदा आता लागू झालेला आहे. आता नेमकं काय होईल की भारताभरामध्ये जेवढीही राज्य आहेत त्या सर्व राज्यांच्या विधानसभेमध्ये हा कायदा आधी मान्य केला जाईल, पारित केला जाईल आणि एकदा का तो कायदा पारित झाला की मग त्या ठिकाणी तो राज्यांमध्ये सुद्धा लागू होईल. आता एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेऊयात, काय की जर नवीन कामगार कायदा लागू झाला तर आशा सेविकाताई, मदतनीसताई आणि अंगणवाडीच्या सेविकाताई यांना सुद्धा ग्रॅज्युटीचा लाभ मिळू शकतो ह्या कायद्यानुसार. परंतु आता राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने ज्या वेळेला आशा सेविकाताई, मदतनीसताई, अंगणवाडी सेविकाताई यांना नियुक्ती देताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. त्यामुळं जर समजा आशा सेविकाताई, मदतनीसताई आणि सेविकाताई यांच्या पगारीमधला काही अंशी पगार कापला गेला, ठीक आहे, 10% किंवा 5% किंवा जे शासन अधिक्रमित करेल किंवा शासनाच्या नियमानुसार जो काही टक्का असेल तेवढा निधी जर समजा कापला गेला तर निश्चितच सर्व सेविकाताई आणि मदतनीसताई यांना सुद्धा पेन्शन किंवा ग्रॅज्युटी निश्चितच त्या ठिकाणी मिळू शकते. आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने गुजरात या राज्यासाठी तो निर्णय दिलेला आहे की सेविकाताईंना त्या ठिकाणी काय देण्यात यावी, ग्रॅज्युटी. मग इतकं प्रचंड काम करून देखील जर आमच्या सेविकाताईंना, मदतनीसताईंना ग्रॅज्युटी मिळत नसेल तर हा त्यांचा हक्क हिरवून घेतल्यासारखाच आहे.
कंत्राटी कामगार असतील, ज्यांची नियुक्ती वर्षभरासाठी झालेली असेल, 2 वर्षांसाठी झालेली असेल, ते कुठल्याही आस्थापनांमध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असतील तर त्यांच्या हक्कांचं जर रिझर्वेशन त्या ठिकाणी होत असेल, त्यांच्या हक्कांचं संरक्षण जर त्या ठिकाणी होत असेल, तर मग अनेक वर्षांपासून शासनाची प्रत्येक योजना, शासनाने दिलेलं प्रत्येक काम आपली जबाबदारी अत्यंत नैतिकतेनं, प्रामाणिकपणानं पार पाडणाऱ्या आमच्या सेविकाताई आणि मदतनीसताई यांना सुद्धा हे कामगार कायदे लागू झाले पाहिजे आणि त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, कारण की हा त्यांचा हक्क आहे असं स्वतः कायदा सांगतो. त्यामुळं निश्चितच हा कायदा लागू झाल्याच्या नंतर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आशा सेविकाताई यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न हा सुटू शकतो. आता या संदर्भामध्ये राज्य सरकारनं काही मार्गदर्शक तत्व निर्माण करणं आणि ते लागू करणं खूप आवश्यक आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये जे महिला व बालकल्याण विकास विभाग आहे तर त्यांनी या कायद्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास करून सेविकाताई आणि मदतनीसताई त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या माध्यमातून आशा सेविकाताईंना हा कायदे लागू करून त्या ठिकाणी पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लागेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं खूप आवश्यक आहे. आणि तसं जर झालं तर निश्चितच सेविकाताईंना, मदतनीसताईंना त्या ठिकाणी हमखास ग्रॅज्युटी मिळू शकते. आता रिटायरमेंट झाल्याच्या नंतर जर हातात पैसे नसले आणि उत्पन्नाचं दुसरं साधनही नसलं तर समाजाचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा प्रचंड वेगळा राहतो. काही लोकांना वाटतं की यांच्याकडे आता उत्पन्नाचं साधन नाहीये, नोकरी गेलेली आहे, घरच्यांचा सुद्धा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. anganwadi sevika, मदतनीस ताई आणि आशा सेविका ताई अशा अनेक आहेत की ज्यांच्यावरती संपूर्ण घराची जबाबदारी आहे. मुलांचं शिक्षण आहे किंवा मुलांचं लग्न असेल, मुलींचं लग्न असेल, तर मिळणारा जो पगार असतो, पगार तर म्हणता येणार नाही त्याला, जे मानधन आहे ते तर महिने म्हणजे हाती पगार आला की तिकडे तो जाण्याचे त्याचे हजार वाटा मोकळ्या असतात. तो पैसा हाती आला की लगेच चालला जातो. मग सेविकाताईंच्या हाती काही उरत नाही. सेव्हिंगचे दुसरे ऑप्शन नसतात. एखाद्या वेळेस सेव्हिंग केली आणि ते जर पैसे काढण्याची व्यवस्था असेल तर माणूस कोणत्या ना कोणत्या अडचणीमध्ये ते पैसे काढतेच. अशा परिस्थितीमध्ये सेविकाताईंना, मदतनीस ताईंना उतार वयामध्ये फार अडचणी निर्माण होतात. अनेक ज्या ताई आम्ही बघतो की ज्यांची रिटायरमेंट झाली, आता त्यांच्याकडे फारसे पैसे नाही आहेत. एक थोडीशी जी रक्कम त्यांनी एखाद्या पतसंस्थेमध्ये अकाउंट काढल्याच्या नंतर त्यांना पैसे मिळाले असतील तर तेवढी त्यांची सेव्हिंग आहे. परंतु एखादी मोठी आपदा जर आली, मोठं संकट आलं, मुलाचं शिक्षणाची फी भरायची असेल तर ते एका स्ट्रोकमध्ये ते सगळे पैसे निघून जातात. मग सेविकाताईंना, मदतनीस ताईंना उतार वयामध्ये फार अडचणी निर्माण होतात. ज्या वयामध्ये आपले हातपाय काम करत नाहीत त्या वयामध्ये कोणासमोर आपण हात पसरवायचे हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होतो.
ज्या अंगणवाडी सेविकाताईने संपूर्ण आयुष्यभर प्रचंड मानानं, सन्मानानं, प्रामाणिकपणानं काम केलेलं असते, त्या ताईला उतार वयामध्ये आर्थिक विवंचनेमुळे लोकांसमोर हात पसरवण्याची वेळ येते. ज्या ताईनं संपूर्ण आयुष्यभर या हातानं दान केलेलं असते, ते ज्ञानदान असेल, अन्नदान असेल, आपल्या हातातून कष्ट केलेले असतील, त्या हाताने ज्यावेळेला कष्ट होत नाहीत त्यावेळेस तेच हात ज्यांनी अनेक पुण्य केलेले असतात ते आता दुसऱ्यांसमोर पसरवण्याची वेळ आलेली असते. आणि म्हणून राज्य सरकारने, केंद्र शासनाने आशा सेविकाताई, मदतनीस ताई आणि अंगणवाडीच्या सेविकाताई यांचा प्रकर्षाने विचार करायला पाहिजे. जी स्त्री सबलीकरणासाठी आपण हजारो कोटी रुपये खर्च करतो, त्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांच्यासाठी आपण काहीशे कोटी रुपयांचं बजेट का सँक्शन करू शकत नाही, हा प्रश्न उपस्थित होतो. आणि म्हणून राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने दोन्हीही यांचा प्रचंड सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि यांच्या खात्यामध्ये प्रत्येक रिटायरमेंटच्या वेळेला ग्रॅज्युटीचे पैसे द्यावे, पेन्शनचे पैसे द्यावे, म्हणजे जेणेकरून त्यांच्या उतारामध्ये त्यांना अडचणी निर्माण होणार नाहीत. दवाखाना राहते, आरोग्याचे प्रश्न राहतात. 5 लाखाचा जो आरोग्य विमा आहे तो सुद्धा आतापासूनच लागू करायला पाहिजे. ते जर झालं तर सेविकाताई, मदतनीसताई यांना काय होईल की दवाखान्यावरचा जो खर्च आहे तो वाचेल आणि तेवढे पैसे त्यांचे सेव्हिंगमध्ये राहतील. साधे साधे जे रोग आहेत त्यांचा सुद्धा समावेश राज्य शासनाकडून जे मिळणारे पैसे असतात त्याच्यामध्ये करण्यात यावा. तसं जर झालं तर त्यांची खूप मोठी रक्कम वाचेल आणि उतार वयामध्ये ही रक्कम त्यांना कामी पडेल. आजसुद्धा आम्ही बघतो की ग्रामीण भागामध्ये कुपोषण कमी करण्याचं प्रमाण जर कुणाच्या प्रचंड पराकाष्ठेमुळे जर झालं असेल तर ते प्रयत्नांची पराकाष्ठा सेविकाताईंनी, मदतनीसताईंनी केलेली आहे. ग्रामीण भागामधलं जे आरोग्य चांगलं आहे, गर्भवती माता, स्तनदा माता, लहान लहान मुलं या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी जर चांगल्या पद्धतीने कोणी घेतली असेल तर ती आशा सेविकाताईंनी घेतलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये हे उदाहरण मी नेहमी देत असतो की कोरोनाच्या काळामध्ये हजारो आशा सेविका त्या ठिकाणी कोरोनाची लागण झाली त्यांना, कारण की ते घरोघरी जाऊन चेकअप करत होत्या. ज्या वेळेला अनेक लोकांची पंढरी घायबरत होती त्यावेळेला मात्र आशा सेविकाताई त्या ठिकाणी घरोघरी जाऊन काम करत होत्या. आणि म्हणून आशा सेविकाताई पंढरीच्या पांडुरंगाप्रमाणे त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाची काळजी घेत होत्या. म्हणजे देवाच्या रूपामध्येच यांनी काम केलेलं आहे, म्हणून देवापेक्षा त्या कमी नाहीत. परंतु ह्या आशा सेविकाताईंना, अंगणवाडी सेविकाताईंना जर उतार वयामध्ये अडचणी निर्माण होत असतील, त्यांच्याकडे पैसे खर्चाला राहत नसतील, तर त्यांचं मानाचं सन्मानाचं जिणं त्यांना जगता येणार नाही. म्हणून कामगार कायदे लागू करावे, राज्य शासनाने तो निर्णय घ्यावा.
आणि राज्य शासनाने सेविकाताईंचा समावेश, मदतनीस ताईंचा समावेश कामगार कायद्याच्या दृष्टिकोनातून ग्रॅज्युटीसाठी करावा, जेणेकरून त्यांना उतारवयामध्ये पेन्शन मिळेल आणि ग्रॅज्युटी प्राप्त होईल. याबद्दल तुम्हा सर्व बहिणींना नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बाकी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीत पडू नका, ते आपल्याला महत्त्वाचं नाही आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आशा सेविकाताई यांना ग्रॅज्युटीची खरंच खूप आवश्यकता आहे, त्यामुळे ती त्यांना भेटावी ही एक सरकारकडे माफक अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद बहिणींनो.